मालेगाव तालुक्यातील कोळाणे ग्रामपंचायत कार्यालय येथे युवा मराठा महासंघाचे राजेंद्र पाटील राऊत यांनी आमरण उपोषण विविध मागण्यांना धरून सुरू केले आहे. त्यांच्या मागण्यांकडे तात्काळ लक्ष केंद्रित करण्यात यावे याकरिता दिनांक 15 एप्रिल 2025ला 11:30 वाजेपासून कोळाणे ग्रामपंचायत कार्यालयासमोर आमरण उपोषणाला सुरुवात झाली होती. परंतु सदर आंदोलनाची दखल घेऊन जनता टाइम्स जटा टीव्हीचे प्रतिनिधी संजीव भांबोरे यांनी बातमी प्रकाशित होताच अवघ्या 3 तासातच दुपारी 3 वाजता संबंधित जागा बळकावणाऱ्या व व्यक्तीने शरणागती पत्करत मागण्या मान्य केल्याने तसे लेखी पत्र ग्रामपंचायत अधिकारी निकम, पोलीस पाटील तथा पोलीस कर्मचारी यांच्या समक्ष दिल्याने सदरचे आमरण उपोषण स्थगित करण्यात आले. आमरण उपोषणाच्या प्रमुख मागण्यांमध्ये होळी चौकाकडे जाणारा रस्ता हा रहदारीचा असून हा रहिवासी परिसर असल्याने या ठिकाणी तेथील वेल्डिंग वर्कशॉप बंद करून अतिक्रमण कायमस्वरूपी काढून टाकावे. सन 1960 पासून खरेदी असलेली 14 बाय 29 फुटाची जागा 11 बाय 50 इतकी कशी वाढवली? खोटी माहिती देऊन जागा वाढवणाऱ्या व वाढवून देणाऱ्या संबंधित अधिकाऱ्यांविरुद्ध योग्य ती कारवाई करून गुन्हे दाखल करण्यात यावे. सुखदेव धनाजी खैरनार यांनी खरेदी घेतलेल्या जागेचे खरेदी खत व इंडेक्स हजर करावा. धीरज नारायण खैरनार यांनी संबंधितास खरेदी दिलेल्या जागेची चौकशी करण्यात येऊन योग्य ती कारवाई करण्यात यावी. सन 1960 पासून खरेदी असलेली 14 बाय 29 जागा 18 बाय 50 इतकी वाढवल्याने वाढीव जागेची नोंद सिटी सर्वे व ग्रामपंचायत प्रशासनाने ताबडतोब रद्द करावी. शासकीय घरकुल खाजगी जागेवर बांधकामात अडथळा निर्माण करून घर बांधू देणार नाही अशा धमक्या देऊन मारहाणीची भाषा करणाऱ्या संबंधितांवर त्यांच्या विरुद्ध कायदेशीर कारवाई करून त्यांच्याकडून घरकुलाचे अनुदान वसूल करण्यात यावे. अशा प्रकारच्या मागण्यांचा यामध्ये समावेश होता. अखेर सत्याचा विजय झाला असून युवा मराठा महासंघाचे राजेंद्र पाटील राऊत यांनी आंदोलन स्थगित केले आहे. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी संजीव भांबोरे, मालेगाव.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.